चला तर मंडळी, आज बायकोकडनं आपण कांदा पोहे आणि चहा कसा बनवता शिकून घेऊया. हे किती टाकले?
दोन चमचे,
किती कपाला?
दो तीन कपांना
तीन कपाला दोन चमचे चहा पावडर आणि साखर
दोन चमचे.
दोन चमचे. अच्छा, मगाशी थोडा कमी घेतलेला का?
आपण सुरुवात करूया कांदा पोहे बनवायला.
चला मग कांदा पोहे बनवायला सुरुवात करूया. कांदा पोहे सर्वच जण बनवतात, पण आमची थोडीशी जरा वेगळी पद्धत आहे. हे काय शेंगदाणे टाकलेत तेलामध्ये.
शेंगदाणे
शेंगदाणे छानपैकी तेलात फ्राय करायचे का? अच्छा, तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त करायचे का थोडे?
लालसर करायचे.
लालसर थोडे करायचे, जास्त कराल तर करपतील. ह्याला काय बोलतात?
मोहरी
मोहरी. हे काय करते?
काढून घेते.
अच्छा, शेंगदाणे थोडे फ्राय करून काढून घ्यायचे आणि तेल काय करायचं? अच्छा, मोहरी टाकायची. मोहरीच बोलतात ना हिला?
हम्म.
हा, मोहरी टाकायची. त्याच्यावरती हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर आणि कांदा. कांदाच ना का बटाटा आहे?
छान
कांदा आहे. अच्छा, कांदा आहे. सोबत चहा पण होता इकडे. चहा आहे का कॉफी आहे?
आहे.
चहा आहे का?
हे
हे काय सोडा?
मीठ आहे.
मीठ आहे. अच्छा, मीठ. मीठ टाकतात म्हणजे सोडा नाही. मीठ टाकलाय, रिपीट करतो मीठ. थोडा पोह्यांमध्ये पण टाकून घेतलाय.
टाकतो. टाकतो.
थोडीशी साखर, लिंबू असेल तर लिंबू पण पिळून घ्यायचा. बॅडला लिंबू नाहीये घरात.
मीठ टाकलं,
मीठ टाकल्यावरती थोडंसं जरा मिक्स करून घ्यायचे.
धुवून ठेवलेले आहेत, व्यवस्थित धुवून ठेवलेले आहे ते
पोहे आपले पाण्याने व्यवस्थित धुवून ठेवलेत. एक पाण्यात सर्व पाणी काढून ठेवलेत म्हणून ते सुटसुटीत आहेत.
मऊ सरसरीत.
पाऊस पण थांबलेला आहे बऱ्यापैकी.
परफेक्ट.
हे काय टाकलं चहात?
आळ आळ
आलं टाकलेलं आहे चहामध्ये आणि थोडीस
वेलची पावडर.
वेलची पावडर. बायकोच्या हातचा चहा, त्यासोबत कांदा पोहे. हे काय मसाला,
हळद.
हळद, ओके, हळद हळद टाकलेली आहे. किचन बोललं सगळ्या वस्तूंची नावं समजणं गरजेचं असतं. शेंगदाणे आपण जे तेलात फ्राय करून घेतलेले ते पोहे टाकले. लिंबू पाहिजे होता पिळायला, तर गेलेलो मार्केटमध्ये, पण आणायचं राहून दिला. कोथिंबीर कोथिंबीर टाकले. कुठे कुठे पोहे बनवताना साखर टाकत नाहीत, आम्हाला तसे पोहे नाही आवडत. एक बारीक गॅस वरती आपल्याला चार पाच मिनिटाची वाफ घ्यायची आहे. छानपैकी वाफ आलेली आहे. गरमागरम पोहे आपले रेडी आहेत. चला तर खाऊया बायकोच्या हातचे कांदा पोहे. खवणलेला खोबरं आहे, कांदा पोहे त्यातून सोबत आल्या वेलचीची चहा. वा, अप्रतिम. प्रत्येकाच्या घरी कांदा पोहे होतात, ही आमची पद्धत आहे. अशा पद्धतीत बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.